नमस्कार पाटणकर. तर आत्ता मी निघाले आपल्या मल्हारपेठमधल्या समर्थ वीर लक्ष्मी TVS शोरूममध्ये. निसरे फाट्यापासून तुम्हाला सरळ पुढे जायचं आहे आणि तुम्हाला लगेचच दिसेल उजव्या हाताला समर्थ वीर लक्ष्मी TVS showroom. Entry करताच आम्हाला इथे दिसल्या सर्व टॉप मॉडेलच्या गाड्या. चला तर म्हटलं आज जाऊन एन्क्वायरीज करून येऊयात. तर आमचं welcome इथल्या स्टाफने खूप छान केलं. त्याचसोबत त्यांची हॉस्पिटॅलिटी पाहून तर अगदीच प्रसन्न वाटलं. तर सरांनी आम्हाला सांगितलं की आता 28%पासून 18%वरती GST आलेली आहे, तर आपल्याला मिळणार आहे खूप discount. The all new Jupiter दाखवायला सुरुवात केली ताईंनी. ह्याचे फीचर्स तर अगदी बेस्ट आहेत. त्याचसोबत तुम्हाला भेटणार आहे डिजिटल स्क्रीन. TVS स्कूटरमध्ये तुम्हाला मिळणार आहे एक्स्ट्रा लार्ज 33 लिटर अंडरसीट स्टोरेज कंपार्टमेंट आणि त्याचसोबत 2 लिटर फ्रंट ग्लव्ह बॉक्ससुद्धा. आणि फक्त ज्युपिटरच नाही, तर इथे अवेलेबल आहे फास्टेस्ट 125 CCची TVS rider bike, तेही कनेक्टेड क्लस्टर 85 फीचर्ससोबत. त्याचसोबत तुम्हाला मिळणार आहे बूस्ट मोडसुद्धा. आणि या रायडरचा टॉप स्पीड आहे 99 किलोमीटर पर आवर. कलर व्हॅरियंट्सची चिंताच नका करू, कारण इथे अवेलेबल आहेत खूप कलर्समध्ये गाड्या. त्याचसोबत तुम्हाला मिळणार आहे फ्री टेस्ट ड्राईव्ह. आणि हो, एवढंच नाही, गाडी विकत घेतल्यावरती तुम्हाला एक्स्ट्रा एक हेल्मेट फ्री भेटणार आहे. त्याचसोबत इथे अवेलेबल आहे आपल्या TVSचं service and parts centre. TVS finance, Bajaj finance असे अनेक प्रकारचे फायनान्स इथे अवेलेबल आहेत व त्याचसोबत यांची कस्टमर सर्व्हिस तर खूपच बेस्ट आहे. खूप पोलाईट आहे इथला स्टाफ. तर तुम्ही लवकर भेट द्या आपल्या मल्हारपेठमधल्या समर्थ वीर लक्ष्मी TVS शोरूमला.
समर्थ वीर लक्ष्मी TVS Malharpeth येथे या व आपली आवडती TVS.